ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. कर्नाटक राज्यामधनं अहमदाबादच्या दिशेनं जात असलेले बारा ट्रक सुपारी आणि एक ट्रक सुगंधी तंबाखू असलेले तेरा ट्रक हे अहिल्यानगर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये पकडले आहेत. या कारवाईमधनं गुटखा विक्रेत्यांचं मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता दिसून येते. त्या दृष्टीनं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक तपास करताय. अहिल्यानगर एलसीबीचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कवाडी यांना माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारे हे सर्व ट्रक कर्नाटक इथून अहमदाबादकडे जात होते आणि राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पोहोचल्यानंतर कोल्हार खुर्द इथे सत्तावीस ऑगस्ट रोजी रात्री नऊच्या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा लावला आणि सदर तेरा ट्रक ताब्यात घेतलेत. इतक्या मोठ्या प्रमाणावरती सुगंधी सुपारी आणि तंबाखू जप्त करण्याची ही जिल्ह्यामधील पहिलीच घटना असावी. सदर ट्रक हे सध्या राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेत. पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. ही कारवाई अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कवाडी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. या पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार रमेश गांगुर्डे, हवालदार राहुल द्वारके, पोलीस नाईक गायकवाड, भीमराज खरसे तसेच police constable Sunil Malankar, Rahul Doke, police हवालदार गणेश लवडे तसेच सतीश भवर, संतोष खैरे आणि अमृत आढाव यांचा समावेश होता. एलसीबी टीमनं सुगंधी तंबाखू आणि सुपारी असे एकूण तेरा ट्रक राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये जप्त केले आहेत. कर्नाटकमधनं अहमदाबादला ते जात असल्याची माहिती मिळताच ही कारवाई करण्यात आली आहे. सर्व ट्रक राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आणून लावण्यात आलेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे एलसीबीचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कवाडी यांनी म्हटलंय. अहिल्यानगर जिल्ह्यामधील गुटखा, मावा विक्री तसेच इतर अवैध व्यवसायावरती एलसीबीकडनं धाड सत्र सुरू आहे. येत्या काळात जिल्ह्यामधील सर्व तालुक्यात अवैध व्यवसायांवरती धडक कारवाई मोहीम जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येणार आहे, असे पोलीस निरीक्षक कबाडी यांनी म्हटलंय.
नेमकी कशी कारवाई काय कसं?
अहिल्यानगर एल सी बीकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावरती राहुरी या ठिकाणी तेरा ट्रक जे आहेत हे थांबवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये बारा ट्रकमध्ये सुपारी आहे आणि एका ट्रकमध्ये तंबाखू आहे. हे जे ट्रक आहेत हे कर्नाटकवरून आल्याचं प्रथमदर्शनी दिसून आहे. या ट्रकचे जे ड्रायव्हर्स आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना याबद्दल विचारल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलेली होती आणि त्यांना प्रॉपर सांगता आलेलं नव्हतं. मग ते ट्रक सध्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं एक्सप्लेनेशन किंवा जस्टिफिकेशन बोलवलेलं आहे. त्याचबरोबर इतर ज्या एजन्सीज आहेत ज्यांचा रोल आहे, सेंट्रल एक्साय सेंट्रल जी एस टी आहे आणि एफ डी I आहे, यांना पण आपण कल्पना दिलेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये शेवगाव, पाथर्डी, नेवासा आणि अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मावा बनवण्याचे काही म्हणजे युनिट्स होते, कारखाने होते, जे मागच्या दोन चार दोन तीन महिन्यामध्ये उद्ध्वस्त केलेले आहेत. तर या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणावरती सुपारी जी आहे, सुपारी आणि तंबाखू जी आहे हे मावा बनवण्यासाठी येत असते. तर हा जो माल आहे तर तो मावा बनवण्यासाठी आलेला आहे अशा पद्धतीची जी आहे धारणा आहे. म्हणून हा एवढे ट्रक जे आहेत तर हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये पोलिसांनी जप्त करून ठेवलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस देण्यात आलेले आहेत. तर हा माल जो आहे तर तो एकंदरीत जो सुपारी जी आहे तर ती साधारणतः दोन लाख किलो आहे, म्हणजे दोनशे टन आहे आणि त्याची किंमत आहे सहा करोड सतरा लाख रुपये. त्याचबरोबर एक ट्रक जो तंबाखू आहे त्याची किंमत आहे पंधरा लाख रुपये. अशी टोटल आठ करोड त्रेचाळीस लाख रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो सध्या जप्त करण्यात आलेला आहे.
सर, हा माल कुठून कुठं चालला होता? यामध्ये किती आरोपींना अटक?
माल जो आहे हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कर्नाटकवरून दिल्लीला चाललेला होता, त्याचं व्हेरिफिकेशन आपण करतो आहोत.
यामध्ये गुन्हा अद्याप दाखल झालेला नाही. कशी प्रकारची प्रोसेस असेल?
एन्क्वायरी चालू आहे, पुढील आम्ही कारवाई लवकरच करू.
यात कुणाला ताब्यात घेण्यात आलं?
नाही.
Sir, Hindi short.
Manoj साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.